एक नंबर फायनलसाठी भव्य जिल्हा परिषद सदस्याचा खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाचा घोडे नगरीच्या लोकनियुक्त सरपंचाचा जुगलबंदीचा खेळ होतोय. सौभाग्यवती दीप्तीताई प्रसाद भोगाडे आणि ज्ञानेश्वर माऊली हनुमानचा झिरंगे सरपंच जुगलबंदीचा खेळ होतोय.
अध्यात्माची आणि सामाजिक क्षेत्राची पहिल्यापासूनच आवड आहे. सामाजिक कामामध्ये इथून मागे काम करत होते. या कामाचा वसा आणि वारसा आणि आवाका पुढे वाढत जावा म्हणून माझ्या सासऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय क्षेत्रामध्ये उच्चलेलं हे पहिलं पाऊल आहे. गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या गावाचं योगदान पाहता आपल्या तालुक्याचे आमदार भाग्यविधाते आमदार श्री बाबलशेठ रामचंद्र काळे यांच्याशी विचार विनिमय करून सगळ्या अर्थाने एक सक्षम उमेदवार कसा असू शकतो याची चर्चा करून त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही उमेदवारी मला दिली. 99% उमेदवारी खेड तालुक्यातील पहिली उमेदवारी त्यांनी आपल्या रेटवडी वाफगाव गटाला दिली आहे. यासारखं सौभाग्य मी दुसरं काही समजत नाही. 99% उमेदवारी मिळालेली आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आचारसंहिता सुद्धा लागण्याची शक्यता आहे. 1% उमेदवारी फक्त अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे, ती सुद्धा होईल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ आणि आशीर्वादही मला लाभेल यात मला काही शंका वाटत नाही. पुढे जाऊन तुमच्या सगळ्यांसाठी काम करायचंय. महिला बहिणींचे अनेक प्रश्न प्रलंबित असेल, बचत गटाच्या माध्यमातून असेल, महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण करण्यासाठी झटायचं आहे. याची सुरुवातही मी केली आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी एका NGO कंपनीसोबत मीटिंगसुद्धा झाली. माझ्या माता बहिणी शेतामध्ये दिवसभर राब राब राबतात, काही तरुणी घरी असतात, तर त्यांच्यासाठी उद्योगाची सुविधा मला कशी करता येईल या बाबतीत ती मीटिंग होती. 3 ते 5 दिवसाच्या ट्रेनिंगपासून अगदी 3 महिन्यांपर्यंत सुद्धा ट्रेनिंग त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याच्यामार्फत तुम्हाला घरगुती उद्योग तुमचा स्थापन करून तुम्ही एक उद्योजिका होण्याकडे तुमचा कल असेल या मार्गाने माझे प्रयत्न सुरू झालेले असेल.
तुमची लहान लहान मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, त्या जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता कशी वाढेल, शाळेमध्ये चांगले गुणवत्ताधारक शिक्षक आधी पाहिजे, तेव्हा गुणवत्ताधारक विद्यार्थी तयार होतात आणि त्या जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी कल असेल. यासाठी अगोदरच आपल्या तालुक्याचे आमदार श्री बाबरीशेठ रामचंद्र काळे यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणावर निधीही आलेला आहे आणि आता निवडून आल्यावर जिल्हा परिषदच्या माध्यमातूनही अनेक मोठ्या प्रमाणावर निधी आणून त्याचंही काम, जिल्हा परिषद शाळांचं काम सुधारण्याकडे माझा कल असेल. मीही एका औद्योगिक नगरी निघोजे गावाची मुलगी होते. एक औद्योगिकरण काय असतं किंवा तरुणांसाठी रोजगार किती महत्त्वाचा असतो हे मी जवळून पाहिलेलं आहे आणि त्याची पार्श्वभूमी मला असल्यामुळे जेव्हा आत्ता मी अशा प्रकारे तुमच्यासोबत बोलतीये, पुढे जाऊन निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद सभागृहामध्ये सुद्धा तेवढ्याच प्रमाणात तेवढ्याच हक्काने पुढे जाऊन तुमचे प्रश्न मला तिथे मांडणं तेवढंच गरजेचं वाटतं. आणि जशी आत्ता मी तुमचे प्रश्न गावोगावी, काल अगदी चौधरवाडीमध्ये होते, तिथे मी जेव्हा माता बहिणींना विचारत होते, ताई तुमच्याकडे काही प्रश्न आहेत का, म्हटलं चौधरवाडीतील रोड खूप खराब आहे किंवा इथे मोबाईल नेटवर्कची सुविधा नाही आहे, त्यासाठीही माझे प्रश्न असतील आणि हे प्रश्न मी आत्तापासूनच जाणून घेते आणि निवडून आल्यानंतर तुम्ही माझ्यापर्यंत प्रश्न घेऊन यायची गरज नाही, त्याच्या आधीच मी दर 15 दिवसाला तुमच्या गावामध्ये येऊन तुमचे प्रश्न सुधारून, तुमचे प्रश्न तुमच्याकडून जाणून घेऊन स्वतः जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये जाऊन ते मांडणार आहे. आणि ते ठामठोक मांडणारा उमेदवार अगदी एक सक्षम उमेदवार असणं गरजेचं आहे आणि तेच आमदारांनी जाणून घेऊन ही उमेदवारी मला दिलेली आहे. मला या निवडणुकीमध्ये माझ्या परिवाराचं जेवढं पाठबळ मिळतंय किंवा जेवढे कागदपत्रांची इथून पुढे पूर्तता असेल कोणत्याही कामाची, तेवढा माझा परिवार असेल किंवा माझे जे काही मार्गदर्शक असतील ते मला करतीलच, परंतु जेव्हा काम करायचा प्रश्न येतो किंवा सभागृहात जाऊन एखादा प्रश्न मांडायचा प्रश्न तिथे उद्भवतो तेव्हा तो उमेदवार त्या सभागृहामध्ये तितक्याच हक्काने बोलणंही गरजेचं असतं, तितकाच आवाज त्याचा त्या ठिकाणी असतो, तितकाच तो प्रश्न त्यांनी जर पुढच्या अध्यक्षाला समजावून सांगितला तरच तो निधी आपल्याला मिळतो. आणि तो निधी मिळवण्यासाठी मी नक्कीच तिथे आवाज उठवेल आणि आपल्या पूर्व पट्ट्यातील गावांसाठी खास करून काम करण्याचा प्रयत्न करेल. पूर्व भागामध्ये खूप प्रमाणावर पाणी टंचाई असेल, आपल्या पूर्व भागातील अनेक गावं असतील, अगदी उन्हाळ्यामध्ये काही दिवसांमध्ये माझ्या माता बहिणी डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणतात, तो हंडा हलका करण्याचं काम मी नक्कीच करेल. लहान लहान मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे आणि हेच माझं स्वप्न आहे असं मी समजते. तुमच्या सगळ्याच लहान मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी झटणार आहे. आपला एक रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गट इथून पुढे एक आदर्श आणि मॉडेल रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गट म्हणून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये ख्याती झाली पाहिजे आणि एक नंबरला आपला रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गट म्हणून पुण्यामध्ये मिरवला पाहिजे, एवढीच मनापासून इच्छा आणि आकांक्षा आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्याच माता बहिणींची साथ मला लाभणं तेवढंच गरजेचं आहे. ज्येष्ठांची, तरुणांची साथ मला मिळणं गरजेचं आहे. एक योग्य उमेदवार जर पुढे गेला तर विकास आणि प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही असं वाटतं.